अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष चर्चासत्रामध्ये आपण पाहणार आहोत महिला व मुलींची सुरक्षा व त्यांचे आरोग्य धोक्यात. आमदार साहेब भरोसा सेल सुरू करा हो, अशी महिलांची मागणी. यामध्ये ॲडव्होकेट सुनीता पलिवाल व सामाजिक कार्यकर्त्या चांदनीताई खेतमाळीस यांच्याबरोबर दक्ष टाइम्स 24ने मारल्या गप्पा. चर्चासत्राच्या पहिल्या भागात आपण पाहिले की शासकीय कार्यालय, ST स्टँडसह भाजी मंडई भागात स्वच्छतागृहांची कमतरता व तेथील अस्वच्छता, कॉलेज व शाळांसह रस्त्यावर रोड रोमियोंचा होणारा त्रास यासह अनेक विषयांवर चर्चा केली आहे. आता भाग 2 मध्ये नवनवीन व महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. या भागामध्ये महिलांनी भरोसा सेलची गरज का आहे हा विषय त्यांनी विषयित केला आहे. चला तर मग नेमका तो विषय काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. खरं तर आता आपण आपलं श्रीगोंदा पोलीस स्टेशन असेल, बेलवंडी पोलीस स्टेशन असेल, त्यांच्याकडे असेल जी कुमक आहे ती जर पाहिली ती खूप अल्प आहे. तर त्या अनुषंगानं बऱ्याच ठिकाणी जे अत्याचार होतात, चोरी होतो किंवा एखादा गुन्हा घडला जातो, महिलांवर असेल, मुलींवर असेल, चोरी दरोडे असतील, अनेक विषय घडतात. आणि आता आपण ज्यावर चर्चा करत आहोत महिलांचं आरोग्य आणि सुरक्षितता, त्या अनुषंगानं प्रशासनानं कुठली दखल घेतली पाहिजे, काय पर्याय त्याच्यावर केला पाहिजे?
सर्वप्रथम प्रशासनाने ना प्रत्येक पोलीस स्टेशनला महिला भरोसा सेल आहे ना, तर ते म्हणजे आहे भरोसा सेल आहे, पण भरोसा सेल ॲक्टिव्ह नाही आहे तितकं. मग ते ॲक्टिव्ह करायचं काम कोणाचं आहे की तिथल्या PI म्हणा किंवा वरती SP लेवलवर पण त्यांनी सांगितलं पाहिजे प्रत्येक तालुक्यातील भरोसा सेल आहे ना त्याचं कामकाज चालू ठेवा. कारण भरोसा सेलच्या म्हणजे मला खात्री, आम्ही महिला दक्षता कमिटीवर वेळोवेळी काम केलेलं आहे की त्या माध्यमातून की बरेचसे गुन्हे आपण तिथेच रोखू शकतो. आणि त्यामध्ये कसं असतं, कुठलाही जय पराजय नसतो. ज्यावेळेस आपण दोन्ही पार्टीला बोलवतो, अन्याय झालेल्या पार्टीला आणि ज्यांनी अन्याय केला त्यांच्या त्या त्या व्यक्तीला पण, मग अशा वेळेस काय होतं की दोघांचंही समाधान करून त्यांना आम्ही ना एकत्रच चांगल्या पद्धतीने घरी पाठवू शकतो. फॉर एक्झाम्पल म्हणजे समजा पती पत्नीचा वाद असेल आणि तो जर भरोसा सेलकडे आला तर त्यावेळेस काय होतं, वाद खूप किरकोळ असतात, कुठल्या तरी गोष्टीतून वाद झालेले असतात दोघांमध्ये, पण मग टोकाची भूमिका घेण्यात येते, पत्नी माहेरी निघून जाते, मग तिला घरातील प्रोत्साहन देतात.
की तिची इच्छा नसते, पण कधी कधी काय होतं की कुठंतरी युगो दुखवला जातो माहेरच्या लोकांचा पण मग, आणि त्याच वेळेस नातेवाईक किंवा गावातील काही असे असतात की प्रतिष्ठित लोक वगैरे, आमच्या गावातल्या मुलीवर असाच अन्याय होतो की चला आपण पोलीस स्टेशनला जाऊ आणि त्याला जागेवर आणू, लगेच जेलमध्ये टाकण्याची भाषा बोलण्यात येते. मग अशा घटना होऊ नयेत. मग त्यामुळं मग काय होतं, त्यावेळेसच जर पोलिसांनी भरोसा सेलकडे हे प्रकरण दिलं तर त्यांचे वाद किरकोळ असतात, 2 दिवसांनी तिचाही राग शांत होतो, दोघांची बाजू ऐकून घेतली जाते, दोघांनाही समजून सांगण्यात येतं आणि त्या पद्धतीने आम्ही असे अनेक विवाहित ज्या मुली आहेत की त्यांना नांदायला सुद्धा पाठवलेले भरोसा सेलच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे भरोसा सेलकडे आहे ना की म्हणजे ज्या ज्येष्ठ नागरिक महिला आहेत की त्यांच्या समस्या फार वेगळ्या आहेत, तर त्यांना पण एक व्यासपीठ मिळेल. कसं होतं, त्या ज्येष्ठ नागरिक महिला असतात ना, त्यांच्या समस्यांकडे पूर्ण दुर्लक्ष होतंय. कायद्याने आहे डोमेस्टिक व्हायलन्स, कौटुंबिक हिंसाचार कायद्याने त्यांना अधिकार दिलेले आहेत, पण ह्या वयात की जायचं कोर्टात जायचं किंवा पोलीस स्टेशनला जायचं आणि आपल्याच मुलाबद्दल आपल्याच सुनेबद्दल तक्रार करायची, इतकी त्यांची मानसिकता नसते. मग अशा वेळेस जर भरोसा सेलमध्ये त्यांनी एक फोन केला किंवा पोलिसांना किंवा गाव पातळीवर त्यांच्या आसपासच्या कुणीही कळवलं की ही महिला आहे, वयस्कर महिला आहे, तिला वेळेवर औषध पाणी देत नाहीत घरचे किंवा मुलांचं दुर्लक्ष होतंय. कसं असतं, ज्येष्ठ नागरिकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आज कसा झालेला आहे की कुटुंबामध्ये ती एक अडगळीची वस्तू म्हणून पाहण्यात येते तिच्याकडे, त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष होतंय, त्यांना वेळेवर औषध पाणी मिळत नाहीये, त्यांना वेळेवर म्हणजे जेवणसुद्धा, आमच्याकडे अशा महिला आलेल्या आहेत की त्यांना वेळेवर 2 टायमाचं जेवणसुद्धा मिळत नाही, औषध पाणी तर खूपच लांब. मग अशा ज्या महिला दुर्लक्षित महिला आहेत की त्यांना पण एक हक्काचं व्यासपीठ मिळेल भरोसा सेलच्या माध्यमातून आणि त्यांच्या समस्या ज्या छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत ते जर समजून सांगितले तर ते मिटू शकतात ना. त्याच्यासाठी कोणावरही गुन्हा दाखल होणार नाही आणि पोलिसांनाही तेवढी मदत होऊ शकेल ना. जर महिला आली तर पोलीस पण समजून सांगतात असं नाही, पण जर महिलांनी हा प्रॉब्लेम समजून सांगितला भरोसा सेलच्या माध्यमातून तर कुटुंबालाही कळेल आपली काय चूक आहे आणि ज्येष्ठ नागरिक ज्या महिला आहेत की त्यांना एक आधार मिळेल ह्या माध्यमातून. त्यामुळं भरोसा सेलला लवकरात लवकर सुरू करावं आणि चांगल्या पद्धतीने काम चालू ठेवावं त्याचं, असं माझं म्हणजे ग्राउंड लेवलपासून तर ते आयुक्तांपर्यंत माझी मागणी आहे, ती त्यांच्यापर्यंत पोहोचावी तुमच्या माध्यमातून, अशी मी तुम्हाला विनंती करते.
ताई, काय सांगाल? ताईंनी आता जो मुद्दा मांडला भरोसा सेलचा, त्या संदर्भात तुमचा काय अनुभव आहे?
हो, मी तर म्हणेन भरोसा सेल पाहिजेच आहे. कारण भरोसा सेलमुळे होणार काय आहे की आतापर्यंत माझ्याकडे भरपूर तक्रारी आल्या, ज्येष्ठांच्या आल्या, मुलींच्या आल्या, महिलांच्या आल्या आणि आम्ही महिला दक्षता समितीच्या मार्फत खूप म्हणजे तक्रारींचं निवारण केलेलं आहे. होतं काय की ज्येष्ठ महिला ज्या आहेत त्या पोलीस स्टेशनपर्यंत जाऊ शकत नाही, त्यांना खूप त्रास असतो, पण त्या पोलीस स्टेशनपर्यंत जाणं, परत पोलीस प्रशासनाचं कसं आहे की महिला आल्या की त्यांच्याकडं दुर्लक्ष करणं, लक्ष न देणं, वारंवार त्यांना परत परत यायला लावणं. तसं आमच्याकडं आल्यानंतर आम्ही ते लक्ष देतो. मुली पण असतात, त्यांना पण माहिती नसतं की पोलीस स्टेशनमध्ये कसं जायचं, कशी तक्रार नोंदवायची, ह्याबद्दल त्यांना काहीच अडचणी नसतात. आणि महिलांना पण पोलीस स्टेशनमध्ये जर गेलं तर काय प्रॉब्लेम होईल पुढं, घरचे काय म्हणते, अनेक लोक आपल्याला काय बोलते. तसं भरोसा सेल जर असेल ना तर प्रॉब्लेम नाही, ते डायरेक्ट आमच्याकडे येणार ना, आणि मग आम्ही ती तक्रार निवारण्याचं काम चांगल्या प्रकारे करतो आणि त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळून जाईल बाबा आमच्या मार्फत भरोसा सेल जर तयार जर झालं लवकरात लवकर तर म्हणजे महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही तर करतोच आहे दक्षता समितीच्या मार्फत, पण भरोसा सेलने आम्हाला आणखीनच काम करायला ऊर्जा पण येईल आणि त्या दृष्टीने आम्ही काम पण करू.
याच्यामध्ये आणखी एक मुद्दा खरं तर गरजेचा आहे. ज्या ज्या मुली, ज्या विद्यार्थिनी महाविद्यालयीन आहेत किंवा उच्च माध्यमिक याला ते शिकतात, तर त्या ठिकाणी गेटच्या आतमध्ये आणि गेटच्या बाहेर मुलींना त्रास दिला जातो. तर त्या संदर्भामध्ये पालकांनी आणि संबंधित शैक्षणिक जे संकुल आहे त्यांनी काय दक्षता घेतली पाहिजे?
ज्यावेळेस गेटच्या आत मुलगी असते त्यावेळेस तिला काही जर त्रास होत असेल किंवा बाहेरून एखाद्या मुलाने हातवारे करणं किंवा काहीतरी कमेंट्स करणं तिच्याबद्दल वगैरे, अशा काही घटना घडत असतील, तिला पण शिट्टी मारणं किंवा डोळा मारणं, अशा जर घटना घडत असतील स्कूलच्या आवारात किंवा स्कूल बाहेर वगैरे, तर अशा वेळेस त्या मुलींनी काय केलं पाहिजे की ताबडतोब त्या स्कूलच्या ज्या मेन असतील प्रिन्सिपल मॅडम त्यांनाही सांगितलं पाहिजे. त्यानंतर त्यांना सांगून त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे, महत्त्वाचं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट की जर बाहेर घडत असेल घटना, तिला येण्या जाण्याच्या रोडवर म्हणा किंवा गेटच्या बाहेर वगैरे, बस स्टॉपवर वगैरे जर अशा घटना घडल्या तर त्या मुलींनी तिच्या आईवडिलांना हे सांगितलं पाहिजे. ही गोष्ट लपून ठेवली नाही पाहिजे तिने, कारण जर आज लपवली तर उद्या त्या मुलाची जास्त डेअरिंग वाढते. आणि शांत बसणं म्हणजे कधी कधी त्या मुलाचा गैरसमज होतो की ही आपल्याला रिस्पॉन्स देते, असा पण त्यातून अर्थ निघतो ना, ती घाबरलेली तर असतेच मुळात. मग अशा घटना आईला सांगितलं पाहिजे तिने, आईने विश्वासाने मग वडिलांना सांगून पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, भरोसा सेलच्या माध्यमातून सुद्धा त्या मुलाला योग्य ती समज दिल्या जाते. आणि जर तुम्ही सांगितलंच नाही कोणाला, शांत बसल्या, तर मग समोरच्या व्यक्तीचा अन्याय अत्याचार करायचा प्रमाण जास्त वाढेल. तो त्याला वाटेल की आपल्याला काही कोणाची भीती नाहीये आणि तो घाबरणार नाही ना. आज एका मुलीची छेड काढली, उद्या दुसऱ्या मुलीची छेड काढू शकेल ना तो. मग त्यामुळं मुलींची सुरक्षा वाढवण्यासाठी तर प्रयत्न चालू आहेत, पण मुलींनी पण तेवढी दक्षता घेतली पाहिजे.
की कुठलीही गोष्ट लपून ठेवायची नाही आपल्या घरच्यांपासून. कोणीही त्रास देत असो, लहान म्हणजे मी म्हणत नाही की रोड रोमिओपासूनच मुलींना त्रास आहे. हल्ली आम्ही कोर्टात पाहतो की काही काही ठिकाणी अशा केसेस घडलेल्या आहेत की कुटुंबाकडनंच त्या मुलींवर अत्याचार झालेले आहेत. मग कुटुंबातील सपोज दूरचा नातेवाईक असेल किंवा शेजारचा कुठला व्यक्ती असेल, ह्यांच्याकडनं सुद्धा त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात वेगवेगळ्या प्रकारे ना. अगदी 4 वर्षाची मुलीवर सुद्धा अत्याचार झालेले आहे. आपल्या तालुक्यामध्ये 9 वर्षाच्या मुलीवर तिच्याच शेजारच्या लोकांनी मुलांनी अत्याचार केलेला आहे. मग अशा घटना का घडतात की ह्याला एक कारणीभूत आहे की गरिबीसुद्धा एक कारण आहेच त्याबद्दल. कारण काय होतं, आई आणि वडील दोघंही कामाला जातात, मग अशा वेळेस त्या मुलींच्या सुरक्षेची जबाबदारी कशी घेणार ते? मग त्यामुळं शेजारच्यांच्या भरोशावर मुलींना कधी कधी सोडून जातात ते, पण शेजारच्यांकडनंच विश्वासघात होतो त्या मुलींचा. मग त्यामुळे त्या मुलींनी जर सांगितलं विश्वासाने आपल्या आईवडिलांना तर मग अशा घटना थांबू शकतील असं वाटतं. घटना घडली तर त्या घटनेची खबरदारी घेणंही पण आवश्यक आहे की ताबडतोब पोलीस स्टेशनला फोन करणं, 112ला फोन करणं. 112ला फोन केल्यानंतर पोलीस गाडी 10 ते 15 मिनिटात घटनास्थळी आली पाहिजे. आणि आपल्या तालुक्यामध्ये तेवढे पोलीस आहेत म्हणजे सक्षम की 112ला फोन केल्यानंतर म्हणजे माझ्या माहितीनुसार की ते त्या महिला अत्याचारित महिलांपर्यंत पोहोचतात, त्या बाबतीत दुर्लक्ष होत नाही. त्यामुळे 112चा प्रत्येक महिलेने जर अत्याचार होत असेल तर त्या 112 नंबरचा पुरेपूर वापर करून आपल्या सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे. शक्यतो कॉलेजच्या मुलींनीसुद्धा जर रस्त्याने एखादा मुलगा कोणी छेडछाड करत असेल तर त्यावेळेस तिने जर 112ला कॉल केला तर गाडी पटकन येऊ शकते आणि तिच्यावर ती लगेच त्याला ताब्यात देऊ शकते ना त्या मुलाला पोलिसांच्या. त्यामुळं मुलींनी न घाबरता 112 नंबरला डायल केलं पाहिजे आणि आपली सुरक्षता आपण स्वतः केली पाहिजे.
ताई, आम्ही काही मुलींची जेव्हा भेट घेतली, त्यांना काही प्रश्न विचारले, त्या संदर्भात ताईने आता जे मुद्दे मांडले, जर एखाद्या विद्यार्थिनीने किंवा मुलीने आपल्या आईंना किंवा वडिलांना याबाबत जर तक्रार केली, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जर तक्रार केली तर आमचं कॉलेज बंद होईल. तर मग असं होणार असेल तर त्या मुली आईवडिलांना ह्या होणाऱ्या गोष्टी सांगू शकतील का? काय वाटतं तुम्हाला?
अशा मुलींना जर त्रास दिला तर यांनी सर्वप्रथम मुख्याध्यापिका, त्यांची प्रिन्सिपल, जे कोणी असेल त्यांना ते सांगितलं पाहिजे. दुसरी गोष्ट, घरी गेल्यानंतर आईचं आणि मुलीचं हे नातं मैत्रीचं असलं पाहिजे की प्रत्येक गोष्ट मुलींनी आईशी बोललं पाहिजे, इतकं त्यांचं नातं मैत्रीचं असलं पाहिजे. आईनी ते समजून घेतलं पाहिजे की माझ्या मुलीनं कुठलीही गोष्ट दाबून ठेवली नाही पाहिजे. ही पहिली जबाबदारी आईची आहे. त्याच्यामुळे मुलगी प्रत्येक गोष्ट ती आईला सांगणार, प्रत्येक गोष्ट. आणि आईनी मुलीला जर सांगितलं की तू कुठलंही संकट आलं तर घाबरू नको, ती प्रत्येक गोष्ट तू मला सांग, तर मुलगी का नाही सांगणार? पुढे ह्या संकटाला तिला सामोरं जायचं बळ मिळणार. आईनी मुलीचं नेहमी कवच कुंडलासारखं काम केलं पाहिजे. तू धाडशी आहे, तू स्ट्रॉंग बन, ही जर साथ आईने दिली तर ती पुढं कसल्याही संकटाला सामोरं जाण्याचं बळ हे मुलींना मिळणार आहे आणि तिचं कॉलेज पूर्ण होईल. नाही तर प्रत्येक वेळेस की तू अशीच आहे, तू तशीच आहे, ह्या जर गोष्टी ती बोलत राहिली तर मुली खचत जातात. मुलींना स्ट्रॉंग बनवायचं, तिला सहनशीलता शिकवायची, हे फक्त जबाबदारी मी आईचीच म्हणते आणि आईचंच हे कर्तव्य आहे. आणि मुलींनी ही प्रत्येक गोष्ट, कुठलीही संकट आलं, कुठल्याही अडचणी आल्या तर आईशी शेअर केलं पाहिजे. त्याच्यामुळे बरेचसे संकट कमी व्हायला मदत होईल.
मुलींच्या आरोग्यातला मुद्दा समोर येतो. श्रीगोंद्यातील कनिष्ठ महाविद्यालय असतील किंवा प्राथमिक असतील, ज्या ठिकाणं मुली वयात आलेल्या असतात, अगदीच जे छत्रपती कॉलेज असेल किंवा जिवाजी कॉलेज असेल, या ठिकाणी अनेक मोठ्या संख्येनं मुली विद्यार्थिनी त्या ठिकाणी असतात. त्यांचं सॅनिटरी पॅड हे यूज झाल्यानंतर बर्निंग होण्यासाठी कुठं व्यवस्था दिसत नाही. तर याबद्दल कायद्याच्या चौकटीमध्ये प्रशासनानं काय दक्षता घेतली पाहिजे?
नाही, प्रत्येक कॉलेजमध्ये किंवा स्कूलमध्ये हे बर्निंग मशीन असणं आवश्यकच आहे. कारण सॅनिटरी पॅड मुली वापरणारच, पर्यायच नसतो त्यांना ना. मग अशा वेळेस ते 8-8 तास कॉलेजमध्ये शाळेत राहतात. मग ते बर्निंग मशीन नसल्यामुळं मग काय होतं की त्या मुलींच्या आरोग्यावरही परिणाम होतो आणि त्यामुळे काय होतं की जे स्कूलचे किंवा कॉलेजचे जे हे आहेत, वॉशरूम आहेत, तेही खराब होऊ शकतात. कारण मग मुलींना पर्यायच नसतो ना. अनेक शाळा कॉलेजमध्ये आम्ही व्हिजिट दिलेले आहेत, तिथले जर आपण जर पाहिले वॉशरूम वगैरे तर त्यामध्ये ना सॅनिटरी पॅड बिंदास टाकलेले असतात. त्याचं कारण काय आहे? कारण बर्निंग मशीनच नाही ना तिथे. त्यामुळं मग कायद्याच्या तरतुदीतच आहे तसं की कायद्याने सांगितलेलं आहे की प्रत्येक कॉलेजमध्ये हे बर्निंग मशीन असणं आवश्यक आहे. पण त्याची अजून कुठेही मला वाटतं श्रीगोंद्यामध्ये योग्य ती दखल घेतलेली नाही आहे आणि योग्य ती खबरदारी पण घेतलेली नाही. तर माझा सल्ला आहे की असं प्रत्येक शाळेने आणि कॉलेजने हे बर्निंग मशीन बसावं असं वाटतं मला, मुलींच्या सुरक्षितेसाठी, मुलींच्या स्वच्छतेसाठी, मुलींच्या आरोग्यासाठी.
श्रीगोंद्यातील कन्या महाविद्यालय जे आहे त्या ठिकाणी मात्र मुलींचं शौचालय जे आहे त्या ठिकाणी त्याला आपण चेंज रूम म्हणू, चेंज रूमची व्यवस्था आहे, परंतु बर्निंग मशीन ती नाही आहे. आता तुम्ही त्या बॉडीवर आहात तर तुम्ही काय सल्ला द्याल?
संस्थेवर ते बर्निंग मशीन ठेवलंच पाहिजे, कारण मी त्यांचे वॉशरूम स्वतः जाऊन पाहिलेले. मुली यूज करतात आणि ते टाकून देतात आणि तिथं काही लेडीज शिपाई वगैरे नाही, ते जेंट्स शिपाई, तर त्यांना ते उचलून डस्टबिनमध्ये टाकावे लागते. ही खूप म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. मी ते खूप वेळा म्हणजे मुलींनाही सांगितलं आम्ही की हे तुमच्या घरी तुम्ही असंच करता का, शाळेत आल्यानंतर असं का वागता? पण त्यांना ते यूज करायलाच बर्निंग मशीन जर असेल तर ते त्याच्यात ते टाकू शकतात. आणि याच्यामुळे काय होतं, मुलींची पण कुचंबना कुठेतरी होती, वॉशरूम पण खूप खराब होतात. तर हे याला सर्वस्वी जबाबदार मला तर असं वाटतं म्हणजे हे नगरपालिकेनेच म्हणजे दिले पाहिजे की जेणेकरून मुलींचं आरोग्य धोक्यात येणार नाही. कारण मुलगी ही पुढं भविष्य राष्ट्राची संपत्ती आहे. त्याच्यामुळे मुलींचं आरोग्य हे कसं चांगलं राहील, कसे सुरक्षित राहतील, ही सर्व नागरिकांची आपली सर्वांचीच जबाबदारी आहे. पण सर्वप्रथम ही नगरपालिकेची जबाबदारी, तर हे दिलं पाहिजे.
आता तुम्ही श्रीगोंद्यातील न्यायदान जिथं केलं जातं, ज्या ठिकाणी तुम्ही काम करता आणि तिथनं अनेक मोठ्या प्रमाणावर महिला हे बाहेरनं येत असतात, तुमचे अशील असतात, अनेक वकील सुद्धा महिला आहेत. तर या अनुषंगानं आणि शिवाय त्या ठिकाणी न्यायदान करणारे कोर्टसुद्धा महिला आहेत. त्या ठिकाणी लक्षात असं येतं की महिलासुद्धा असुरक्षित आहेत आणि त्यांच्या आरोग्याचा विषय आहे. या संदर्भात न्यायालयानं काय दखल घेतली पाहिजे?
नाही, न्यायालयात महिला असुरक्षित आहे ह्या मुद्द्याला मी सहमत नाही तुमच्या. पण महिलांच्या स्वच्छतेच्या बाबतीत बरोबर बोलताय तुम्ही. कारण महिलांच्या स्वच्छतेच्या बाबतीत, सॅनिटरी पॅडच्या बाबतीत तुम्ही म्हणता जी बर्निंग मशीन ती न्यायालयात पण असणं आवश्यक आहे मला वाटतं. कारण न्यायालयात बऱ्याचशा महिला येतात न्याय मागण्यासाठी. महिला ॲडव्होकेटची संख्याही जास्त झालेली आहे आता. त्याचप्रमाणे महिला न्यायाधीश पण आहेत. त्यामुळं मला वाटतं की नगरपालिकेने न्यायालयामध्ये पण एक बर्निंग सगळीकडेच बसवली पाहिजेच, पण न्यायालयामध्ये सुद्धा सॅनिटरी पॅडसाठी एक बर्निंग मशीन बसवली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व महिला ॲडव्होकेट तर तशी शिफारसपत्र देऊच नगरपालिकेला. फक्त आमच्याकडेच नाही तर शाळा कॉलेजमध्ये पण त्याची गरज आहे. त्याच्यासाठी आम्ही महिला दक्षता कमिटीच्या महिलाही प्रयत्न करू आणि सर्व लेडीज ॲडव्होकेट मिळून पण आम्ही एक निवेदन देऊ नगरपालिकेकडे तसं.
श्रीगोंद्यामध्ये कॅफेंचं खूप उधाण आलेलं आहे, ज्या अनुषंगानं त्या ठिकाणं मुलं मुलींना ही खूप अशी मोकळीक दिली जाते आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासन कारवाई करतं, परंतु ती तकलादू ठरते असं नागरिकांचं म्हणणं आहे. यावर तुम्ही काय सांगाल?
पाठीमागे आम्ही महिला दक्षता कमिटीच्या महिलांनी 2-3 कॅफेवर आम्हाला तक्रारी आल्यानंतर आम्ही भेट दिली. तर ते कॅफे आम्ही बरेचसे म्हणजे आम्हाला वस्तू पण तिथं निदर्शनात आल्या, कधी नाही आल्या. पोलीस प्रशासनाला तक्रार केली तर ते काही दिवस ते बंद पडलं. नंतर एक हॉटेल पेडगाव रोडला, तिथेही आम्ही भेट दिली. आमच्या निदर्शनाला आल्यानंतर भेट दिली, तिथे पण आम्ही बरेचसे गोष्टी आमच्या निदर्शनाला आल्या. त्याचे पण पोलीस प्रशासनाला फोन करूनही 1-2 तासांनी प्रशासन तिथं हजर झालं. शेवटी SPंना कॉल करावा लागला. काही दिवस तेही बंद राहिलं. नंतर पुन्हा पुन्हा हे चालू होतं, तर याला जबाबदार कोण? पोलीस प्रशासनाचं आणि यांचं संगनमत असल्याशिवाय ह्या गोष्टी परत परत पुन्हा पुन्हा होणार नाही. मग ह्याला जबाबदार कोण? म्हणजे ह्याच्यामुळे काय होते की श्रीगोंदा शहराची संस्कृती ढासळलेली दिसते. तर हे संस्कृती ढासळू नये याच्यासाठी पोलीस प्रशासनाने जातीने लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येक नागरिकांनीही जातीने लक्ष दिलं पाहिजे की आपल्या आसपास काय धंदे चालतात.
मुली सुरक्षित आहेत का, महिला सुरक्षित आहेत का, म्हणजे हा महिलांचा मुलींचा प्रश्न, अवैध धंद्यांचा प्रश्न, हे मला असं वाटतं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य की जातीने लक्ष देणं आणि आपल्या श्रीगोंदा शहराचा कारभार जेणेकरून चांगला होऊ शकतो याच्यासाठी मी सर्वांनाच जबाबदार धरते आणि सर्वप्रथम जास्त पोलीस स्टेशनला जबाबदार धरते की हे पुन्हा पुन्हा का चालू होते हे धंदे, तर याला कुठंतरी वचक बसला पाहिजे.
आता या अनुषंगानं खरं तर हे जे अवैध धंदे आहेत याला कायद्याकडनं पाठिंबा नाही, त्याला विरोध असतो, तरीसुद्धा श्रीगोंदा तालुक्यात, शहरासह तालुक्यात अवैध धंदे चौकट आहेत, कॅफे आहेत, खूप काही आहेत, मटका, दारू, जुगार अशा अनेक गोष्टी आहेत. या कायद्याच्या चौकटीमध्ये जर प्रतिबंध घालायचा असेल तर काय करावं लागेल?
तर त्याच्यासाठी काय आहे, पोलीस प्रशासनाकडे ना नागरिकांनी ग्रुपनी जाऊन जर तक्रार केली की अशा अशा ठिकाणी अवैध धंदे चालू आहेत किंवा अशा अशा ठिकाणी कॅफे चालू आहेत. बऱ्याच श्रीगोंदा शहरामध्ये बऱ्याच वेळेस काय होतं की रेसिडेन्शियल एरिया आहे त्या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे कॅफेला परमिशनच दिली नाही पाहिजे. आणि श्रीगोंदा शहरातले कॅफे म्हणजे असं आम्हाला महिलांकडनं ऐकायला येतं बऱ्याचशा की त्यात कंपार्टमेंट आहेत. मग आपल्या इथं कंपार्टमेंटमध्ये असण्याची गरजच काय ना, ओपन ठेवा ना तुम्ही. मुलांना मुली बाहेर गावून येतात वगैरे, चहा कॉफी प्यायची गरज असती आणि इतकंही बुरसटलेलं नाही आहे श्रीगोंदा की मुलं मुली एकत्र जाऊ शकत नाहीत, जातात एकत्र. आपल्याकडे आहेत ना इथं स्वाद हॉटेल आहे, उपसरपंच आहे, ओपन आहे ना त्यांचं सगळं. मग तुम्ही कॅफे का असं करता ना, अशी काय गरज पडती ना कंपार्टमेंटची? तर सर्वात महत्त्वाचं हे पोलिसांनी ना जे जे कॅफेला कंपार्टमेंट आहेत ना तर त्यांच्यावर काहीतरी दंडात्मक कारवाई केली पाहिजे. म्हणजे पोलीस आहेत, न्यायालय आहे, हे सगळं असून पण नागरिकांनी पण थोडासा सहभाग घेऊन नागरिकांनी पण पोलिसांना जर त्या बाबतीत इन्फॉर्मेशन दिली तर हे धंदे तर कुठल्या तरी काहीतरी प्रमाणात कमी होऊ शकतील, बंद होऊ शकतील आणि बंद नाही झाले तर कमी तरी होऊ शकतील आणि कमी होण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे.
या संदर्भामध्ये लोकप्रतिनिधी आता नूतन आमदार झालेत विक्रम भैया पाचपुते, तर त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
नागरिकांनी तर लक्ष घातलंच पाहिजे, पण मला वाटतं आमदार साहेबांनी पण ह्याकडे जर लक्ष दिलं तर श्रीगोंद्याचा नक्कीच चांगला विकास होईल. श्रीगोंद्याच्या नागरिकांना योग्य चांगल्या प्रकारे आरोग्य, चांगल्या प्रकारे सुविधा. महिलांच्या अपेक्षा काय असतात, फक्त वेळेवर वीज असली पाहिजे, त्यानंतर आरोग्यासाठी पाण्याची सोय चांगली झाली पाहिजे आणि बाकी रस्ते वगैरे स्वच्छ असले पाहिजेत. नगरपालिका तर हे सगळं करतेच, पण त्याचबरोबर आमदार साहेबांनी पण लक्ष दिलं या सगळ्या गोष्टीकडे. श्रीगोंदा तालुक्यातल्या सर्व लाडक्या बहिणींनी त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे. त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी आमदार साहेबांनी महिलांच्या सुरक्षेकडे, महिलांच्या आरोग्याकडे, त्यानंतर महिलांच्या दैनंदिन समस्येकडे योग्य ती काळजी घेतली पाहिजे. लाडक्या बहिणींचं संरक्षण झालं पाहिजे, कायद्याने संरक्षण झालं पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांना जे आरोग्याच्या बाबतीत ज्या समस्या आहेत किंवा त्यांना ज्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये ज्या समस्या आहेत, ST बस स्टँडची समस्या आहे, वेळेवर STया नाही आहेत श्रीगोंद्यातून, त्यानंतर संध्याकाळी 5 नंतर जर आपण बस स्टॉपवर गेलो तर कुठल्याही प्रकारे ST नाही आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या तालुक्यातल्या STचं चित्र पाहिलं तर मी म्हणजे तुम्हाला दक्ष टाइम्सला विनंती करते की तुम्ही ना एकदा STचे फोटो काढा, प्रत्येक STची कशी अवस्था झालेली STची. मग अशा STत प्रवास करणं किती धोकादायक आहे. मग आमदार साहेबांनी आपल्या आगाराला जर ST bus, नवीन ST मिळवून दिल्या तर नक्कीच आमदार साहेबांचं चांगल्या प्रकारे स्वागत होईल. त्या म्हणजे महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत पण त्यांनी काळजी घेतली पाहिजे, ही माझी नवीन आमदार साहेबांकडनं अपेक्षा आहे.
मित्रांनो, आज या दोन्हीही भगिनींनी खूप विदारक चित्र आणि वास्तव आपल्यासमोर ठेवलं आहे. खरं तर दोघींचीही जी उंची आहे, भौतिक उंची ही खूप उंच आहे, परंतु तरीही त्यांनी शब्दांची अगदी खेळ करत खूप चाणाक्षपणे दिलदार उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. ताईंनी कायद्याचा आधार घेऊन कायद्याच्या चौकटीमध्ये काय गरज आहे, बंधनं कुठली आहेत हे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर चांदणी ताईंनी सामाजिक सलोखा आणि गरज हाही विषय त्यांनी ठेवलेला आहे. आमदार साहेबांकडनं दोघांनीही अपेक्षा या ठिकाणी केलेली आहे आणि आमदार साहेब नक्कीच आपल्या भगिनींची जी मागणी आहे ती पूर्ण करतीलच. त्याचबरोबर आपले DYSP असतील किंवा PI साहेब असतील हे सुद्धा लक्ष देऊन भरोसा सेल या ठिकाणी सुरू करतील. त्याचबरोबर आमच्या विद्यार्थिनी घरापासून महाविद्यालयापर्यंत आणि महाविद्यालयापासून घरापर्यंत सुरक्षित कशा पोहोचतील याची खबरदारी आपलं पोलीस प्रशासन नक्की घेईल, अशीच अपेक्षा या ठिकाणी आम्हा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आज आपण दोघीही आमच्या दक्ष टाइम्स 24 लाईव्हच्या कट्ट्यावर आपण आलात आणि सखोलपणे आणि दिलदारपणे आपण उत्तरं या ठिकाणी दिली. अनेक महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या आपण सांगितलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच त्याही महिला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली कमेंट नक्की कळवतील अशी अपेक्षा. पुन्हा एकदा आपणा दोघींचं खूप खूप धन्यवाद. दक्ष टाइम्स 24 लाईव्हच्या वतीनं दत्ता जगताप, श्रीरंग साळवे, श्रीगोंदा.